नमस्कार, मी राजश्री गोसावी, THE Walwa Kranti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
शिराळा येथील सद्गुरू आश्रमशाळा सभागृहात वाळवा शिराळा तालुका सावित्री फातिमा आदर्श शिक्षिका पुरस्कार वितरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना आमदार मानसिंग नाईक म्हणाले की, विधिमंडळात शिक्षक भरतीचे आमदार कपिल पाटील यांचे काम निश्चितच प्रभावी आहे. विविध प्रश्न घेऊन सतत शिक्षण मंत्री व इतर मंत्री यांच्याकडे पाठपुरावा करण्याचे काम त्यांचे सतत चालूच असते. सांगली जिल्ह्यात आम्ही सर्वजण शिक्षक भरतीच्या पाठीशी ठामपणे राहू. यानंतर वाळवा सभापती सौ शुभांगी पाटील, पंचायत समिती सभापती सौ वैशाली माने, शिक्षक भरतीचे जिल्हाध्यक्ष महेश शरणाते, जिल्हा सरचिटणीस कृष्णा पोळ, शिराळा तालुका अध्यक्ष दादासाहेब खोत, वाळवा अध्यक्ष चंद्रशेखर क्षीरसागर आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. सत्कार मूर्तीच्या वतीने बोलताना केंद्र प्रमुख सुनंदा पाटील म्हणाल्या की, शिक्षक भरतीचे इवलेसे रोपटे कमी काळात कामाच्या जीवावर जिल्ह्यात व राज्यात विविध क्षेत्रात भरारी घेत असून लवकरच त्याचे वटवृक्षात रूपांतर होईल. आम्हा सर्वांना पुरस्कार देऊन प्रेरणा मिळाली आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री श्रीरंग गायकवाड, सौ सुवर्णा बच्चे, अनिता कदम व सौ सुप्रिया घोरपडे यांनी केले. आभार अमोल जाधव यांनी मानले. यावेळी पंचायत समितीचे सर्व पदाधिकारी, शिक्षक भरतीचे सर्व पदाधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर अधिकारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.